येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपला भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झालाय. खंडेराव महाराज मंदिरात गेल्या 6 दिवसांपासून चंपाषष्ठी निमित्ताने खंडेराव महाराज यात्रा उत्सव तसेच 12 गाड्या महोत्सव सुरू होता. 12 गाड्या ओढण्याचे मानकरी विजय बाबुराव दौंडे हे खंडेराव महाराज मंदिरात घटी बसण्यापूर्वी 2 दिवस अगोदर गावातील खंडेराव महाराज भक्तांना घेऊन जेजुरी गडावर दर्शनासाठी जाऊन आले होते. त्यानंतर 6 ते 7 दिवस पिंपळगाव लेप येथील खंडेराव महाराज मंदिरात ते घटी बसले. दररोज रात्री वाघे किरण कोठुळे सह पार्टी मरळगोई पोपट कदम निर्मला मुरळी पार्टी सह सोमठानदेश अमोल थोरात सह पार्टी माहेगाव संदीप कापडी सह पार्टी राहुल सांगळे यमुनाबाई चव्हाण सह पार्टी मनमाड आदी जागरण गोंधळ मंडळांची जागरण झाली. बुधवार 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता गावातून काठीची मिरवणूक निघाली. सायंकाळी 5 वाजता भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात विजय दौंडे यांनी मोठ्या उत्साहाने 12 गाड्या ओढल्या. त्यानंतर महाप्रसादाचंही वाटप झालं. मंदिर परिसराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच रात्री 10 वाजता शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी जालना यांचा राहाडी जागरणाचाही कार्यक्रम पार पडला. यावेळी गावातील खंडेराव महाराज भक्तांनी मोलाचं सहकार्य केलं, तर 12 गाड्या पाहण्यासाठी असंख्य भाविकांनी हजेरी लावली. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.